भारतीय सेनेतील सेवानिवृत्त सैनिकाचा जोशात स्वागत. केडगाव. निलेश कांतीलाल जगताप भारतीय सैन्य दलात अठरा वर्ष यशस्वीरित्या देशसेवा करून झाले आहेत. त्यानिमित्त ज्या व्यक्तीने निस्सीम भक्तीने देशसेवा केलेली आहे अशा शूर देशभक्त सैनिकाचा सेवापूर्तीनिमित्त केडगाव येथे छोटेखानी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये केडगाव परिसरातील निवृत्त सैनिक, ज्येष्ठ नागरिक यांना आमंत्रित करून परिवारासमवेत परिवाराच्या साक्षीने सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला.
पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा.
सदर कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थानी भारतीय सेनेमध्ये कार्यरत असणारे केडगावचे सुपुत्र सुभेदार मेजर अजिनाथ ननवरे हे सुद्धा आपल्या टीमसह उपस्थित होते. केडगाव परिसरातील दिवंगत माजी सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राष्ट्रगान करण्यात आले. परिसरातील सर्व सेवानिवृत्त सैनिकांना आमंत्रित करून त्यांचा सुद्धा यथोचित सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र माझाचे पुणे व नगर जिल्ह्याचे कार्यकारी संपादक संजय मिश्रा यांनी सुद्धा सेवानिवृत्त निलेश कांतीलाल जगताप यांचा सपत्नीक सत्कार केला. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी संजय मिश्रा, कार्यकारी संपादक पुणे व नगर जिल्हासह विकास साळुंके, दौंड शहर प्रतिनिधी.